नमस्कार फ्रेंड्स, मी नेहा, Neha's Kitchen Marathi मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण वरण चिकोल्या कशा करायच्या ते बघणार आहोत. खूप साध्या सोप्या पद्धतीने आणि खूप झटपट होणाऱ्या अशा या चिकोल्या आहे, खूप सुंदर लागतात. चला तर फ्रेंड्स, सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला.
इथे तुरीची डाळ घेतलेली आहे. हे दोन तीन पाण्याने आपण आता धुवून घेणार आहोत. बघू शकता तिथं दोन तीन पाण्याने धुवून घेतलं. थोडं पाणी ठेवायचं आहे याच्यामध्ये. इथे हिंग टाकायचं आहे चिमूटभर, हळद टाकायची आहे चिमूटभर आणि थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. आता हे कुकरला लावून आपल्याला जवळजवळ तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. इथं डाळ छान शिजलेली आहे. आता आपण हिला फोडणी देऊन घेणार आहोत. इथं फोडणीसाठी तेल टाकून घ्यायचे, मोहरी टाकून घ्यायची. मोहरी छान अशी तडतडली की जिरे टाकून घेणार आहोत, हिंग, आमसूल टाकून घ्यायचे, नंतर कढीपत्ता टाकून घेणार आहोत, मिक्स करून घ्यायचे, हळद, लाल तिखट चवीनुसार टाकून घ्यायचे, काळा मसाला थोडा टाकून घ्यायचा आहे अर्धा चम्मच इतका. हे मसाले मिक्स करून घ्यायचे. आता आता हे शिजवलेली डाळ टाकून घेणार आहोत. याच्यात आता पाणी टाकून घ्यायचे, गूळ टाकून घेणार आहोत चवीनुसार गूळ. गोड आंबट वरण करायचं म्हणून इथे गूळ आणि आमसूल टाकलं आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून छान उकळू द्यायचे. इथं वरण थोडं जास्त केलंय कारण चिकोल्या शिजायला थोडंसं जास्त वरण लागतं म्हणून. आता हे वरण उकळेपर्यंत आपण चिकोल्या बनवून गव्हाचं पीठ घ्यायचे, लाल तिखट टाकायचे इथे एक चमचा लाल तिखट, हळद, हिंग, तीळ, ओवा, बडीशोप, जिरे आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. हे सगळे मसाले आता मिक्स करून घेणार आहोत. मोहनासाठी थोडं तेल टाकून घ्यायचे इथे. आता थोडं थोडं पाणी टाकून घ्यायचे आणि घट्टसर गोळा असा भिजवून घेणार आहोत. पातळ अशी पोळी लाटून घ्यायची. या पद्धतीने हे सगळे अशा चिकोल्या बनवून घ्यायचे आहे. आता बघू शकतात इथे आपल्या सगळ्या चिकोल्या बनवून तयार आहेत. वरण पण छान उकळलंय. आता आपण हे चिकोल्या याच्यात सोडून घेणार आहोत.
या पद्धतीने आपल्याला चिकोल्या सोडून घ्यायच्या आहे. खूप पौष्टिक आणि खूप सुंदर अशा चिकोल्या होतात या आणि अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. बघू शकतात मिक्स करून घ्यायचे आणि झाकण ठेवून आपल्याला जवळजवळ हे दहा ते पंधरा मिनिटं शिजवून घ्यायचंय.
मस्त झाले चिकोल्या. मस्त असं साजूक तूप टाकायचं याच्यावरती. खूप सुंदर लागतात हे चिकोल्या, अफलातून लागतात. जोडीला मी इथं लिंबाचं लोणचं घेतलेलं आहे. तर फ्रेंड्स, तुम्ही चिकोल्या कशा करतात आणि तुमच्याकडे याला काय म्हणतात नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर अर्थातच लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.